नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. मी पण मजेत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे 2 दिवसापासून पाणी लई लई पाणी झालं आहे मित्रांनो आमच्या गावाकडं. तर अजून 10-15 दिवसांनी मित्रांनो मी ऊसतोडीला जाणार आहे. मी एक ऊसतोड कामगार आहे. तर मित्रांनो, तुमचं सपोर्ट असंच कायमचं राहून द्या. तर आजचा व्हिडिओ पण चांगला होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक पण करा. तर हे पहा मित्रांनो, पाण्याचा धबधबा, हे चौकट पाणी झालं आहे, हे आपण पाहू शकता. तर हे पहा मित्रांनो, आम्हाला मी सहावीत असताना आम्हाला एक कविता होती मित्रांनो, जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. अतिशय सुंदर असा पावसात पाणी चालू आहे मित्रांनो, इकडं आपण पाहू शकता. तर मित्रांनो, हे समोरचं झाड आहे ते जांभळाचं झाड आहे. आम्ही लहानपणी असताना मित्रांनो गुरं आणायला चारायला, गुरं शेळ्या, तर ह्या झाडाखाली बसून आम्ही जेवण करायचो मित्रांनो. ह्या वडाला पाणी पाजायला आणायचो आम्ही लहान असताना. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथला नजारा पण एकदम सुंदर असं लोकेशन आहे आमच्या गावाकडचं, तुम्हाला दाखवतो, हे पहा. तर हे पहा मित्रांनो, हे माझ्या पाठीमागचं दिसत आहे मित्रांनो, हे तळं, छोटंसं तळं आहे. या तळ्यामध्ये आम्ही गुरामध्ये असताना शेळा चारायला आणायचो. त्या टायमाला इथं गुरांना पाणी पाजायचो. तर पाणी पाजून आम्ही आंघोळ वगैरे करायचो, इथं पोहायचो नंतर. आणि हे माझ्या पाठीमाग झाड दिसत असेल मित्रांनो तुम्हाला, लिंबाचं झाड. त्या लिंबाच्या झाडाखाली बसून आम्ही जेवण करायचो. तर आजचा व्हिडिओ चांगला होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, पाहू शकता आपण, हे आमच्या गावातलं एक नवीन रस्ता झाला आहे. आता आम्ही चाललो आहे शनी मंदिरावर. एक 100 वर्षापूर्वीचं शनी मंदिरचा मंदिर आहे मित्रांनो, पावन झालेलं शनी मंदिर. चाललो आहे दर्शनाला, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे माझा जोडीदार आहे मित्रांनो, बाबा. हाय करे बाबा.
हाय.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता चाललो आहे दर्शन करून परत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.